सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर शेतकी सहकारी संघ यांच्या वतीनं दिवाळी उत्सवाचं औचित्य साधून लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहामध्ये पार पडला. या पूजेला माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात तसेच एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात, डॉक्टर हसमुख जैन आणि हर्षवर्धन थोरात यांच्या हस्ते पूजनविधी संपन्न झाला. याप्रसंगी संघाचे chairman Sampatrao Vishnu Dongre, vice chairman Sunil Jayaram Kadlak तसेच मॅनेजर अनिल नामदेव थोरात, सर्व संचालक, पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी संगमनेर शेतकी सहकारी संघाचे चेअरमन संपतराव डोंगरे यांनी सी 24 तासशी बोलताना म्हटलंय की ऑक्टोबर 2025च्या दिवाळीच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी 8:30च्या सुमारास आदरणीय आमदार बाळासाहेब पवार हे संघामध्ये आले. त्यांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आणि वर्षभरामधील आर्थिक व्यवहार व्यवस्थितपणे पार पडावे अशी मंगल कामना व्यक्त केली आहे. डोंगरे पुढे म्हणालेत की तालुक्यातील सर्व सहकारी संस्था, साखर कारखाना, दूध संघ आणि शेती संघ यांच्या माध्यमामधून शेतकऱ्यांना आर्थिक बळ देण्यासाठी सतत प्रयत्न केले जात आहेत. यावर्षी शेतकऱ्यांना 3200 रुपयांचा ऊसाचा भाव तसेच प्रति क्विंटल 1 रुपया खरेदी फरक देण्यात आलाय. सुमारे 200 शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळाला आहे. या दिवाळीच्या काळामध्ये तालुक्यातील सहकारी संस्थांकडून मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये रोख रक्कम पोहोचते आणि यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतो, असंही त्यांनी नमूद केलं. शेवटी संपतराव डोंगरे यांनी सर्व संचालक मंडळाच्या वतीनं संगमनेर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
ऑक्टोबर 2025च्या दीपावलीच्या आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आज सकाळी 8:30च्या दरम्यान संगमनेर शेतकी सहकारी संघाच्या लक्ष्मी पूजनाच्या निमित्तानं लोकनेते आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब या ठिकाणी आले. आम्हाला सर्वांना शुभेच्छा दिल्या. यथासांग पूजा पार पडली आणि वर्षभराच्या सगळ्या उलाढालीसाठी, आर्थिक व्यवहारांसाठी सर्वांना शुभेच्छा दिल्या. साहेबांच्या येण्यानं निश्चितच ऊर्जा आमची सर्वांची वाढत असते. सालाबादप्रमाणे साहेब येतात आणि सर्वांना शुभेच्छा देतात आणि वर्षभराचं कामकाज जे चालतं त्यामध्ये खूप मोठा उत्साह त्या निमित्तानं वाढत असतो. या दीपावलीच्या निमित्तानं ज्या शिखर संस्था आहेत तालुक्यातल्या, तो सहकारी साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, शेतकी संघ असेल, या सर्वांच्या वतीनं जे कामगार आहेत त्यांना भरीव असा बोनस दिला जातो. लाभार्थी शेतकऱ्यांना सर्वांना प्रोत्साहनपर असे अनुदान दिले जातात. मोठ्या असं स्वरूपाचं असं साखरेचं आपलं ऊसाचं पेमेंट शेतकऱ्यांना 200 रुपये प्रति टनाप्रमाणे यावर्षी देऊन 3200 रुपयाचा उच्चांकी भाव ऊसाला सुद्धा कारखान्याने दिलेला आहे. त्याचप्रमाणे दूध संघानं सुद्धा 1 रुपया 30 पैशाचं दूध खरेदी फरक हा दिलेला आहे. गावागावातील सर्व संस्थांनी सुद्धा भरीव असं रिबेट उत्पादकांना दिलेला आहे, शेतकऱ्यांना दिलेला आहे <clears throat> आणि मोठा आर्थिक टर्नओव्हर या दीपावलीच्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांना मदत व्हावी या उद्देशानं सर्व सहकारी संस्थांच्या मार्फत, तालुक्यामार्फत तालुक्यामध्ये खूप मोठी मदत केली जाते. बाजारपेठेचा जर विचार केला तर आज 3 दिवस झाले सारखी बाजारपेठ फुलून गेलेली आहे. उभं माणसांना उभं राहायला, ग्राहकाला उभं राहायला सुद्धा जागा नाही अशी परिस्थिती एकंदरीत होत असते. तर हा सगळ्याचा परिपाक म्हणजे आदरणीय साहेबांचं नेतृत्व, स्वर्गीय दादांचं नेतृत्व आणि त्यांचं झालेलं काम, तालुक्यासाठी झालेलं योगदान याच्यातूनच या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये बदल झालेला आहे हे मी मान्य करतो. सर्व संचालक मंडळाच्या वतीनं संगमनेर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.